आज दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथे गोरक्ष लोखंडे सदस्य सचिव दर्जा महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी मनपाचा आढावा घेतला आहे. सत्यम गांधी आयुक्त यांनी गोरक्ष लोखंडे सदस्य महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांचे स्वागत केले. अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी प्रास्ताविक करून मनपा क्षेत्रात राबवण्यात येणाऱ्या योजना याबाबत सविस्तरपणे माहिती दिली. मागासवर्गीय कर्मचारी यांना देत असलेल्या सवलती, लाभ इत्यादीबाबत माहिती दिली. गोरक्ष लोखंडे सदस्य महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी यावेळेस लाडपागे समितीच्या शिफारशी अनुषंगाने अंमलबजावणी काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक आहे. उच्च न्यायालयाने दिलेले आदेश विचारात घेऊन कोर्टाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दखल घ्यावी असे नमूद केले. लोखंडे सदस्य महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांनी भारतीय संविधानाबाबत चित्रफीत दाखवून संविधानाबाबत थोडक्यात माहिती दिली. सदरची चित्रफीत ही बारा मिनिटांची असून या चित्रफीतमध्ये भारतीय संविधान किती महत्त्वाचं आहे, नागरिकांचे हक्क, अधिकार, कर्तव्य याबाबत या चित्रफीतमध्ये चांगल्या प्रकारे नमूद केलं आहे. भारतीय संविधानामध्ये कोणतेही बदल मूळ ढाच्यामध्ये बदल करून करता येणार नाही या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या केसमधील निकाल देखील नमूद केलेला आहे. विविधतेतून एकता असलेले भारतीय गणतंत्र आहे हे देखील नमूद करण्यात आले आहे. राहुल रोकडे अतिरिक्त आयुक्त यांनी आभार मानून बैठक संपन्न झाली आहे. यावेळी राहुल रोकडे, अतिरिक्त उपायुक्त स्मृती पाटील, अश्विनी पाटील, निखिल जाधव, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मुख्य लेखाधिकारी विद्या काकडे, अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.